नमस्कार, मी वैशाली आणि आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. या योजनेत एक खळबळजनक खुलासा झाला असून अपात्र असतानाही लाभ घेणाऱ्या बोगस लाभार्थ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि कोणावर होणार आहे कारवाई, पाहूयात सविस्तर. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर पडताळणी सुरू आहे आणि या पडताळणीत धक्कादायक माहिती समोर येत आहे. शासकीय नोकरीत असलेल्या आणि योजनेसाठी अपात्र असलेल्या महिलाही या योजनेचा लाभ घेत असल्याचे उघड झाले आहे. विशेष म्हणजे माहिती तंत्रज्ञान विभागाने दिलेल्या डेटानुसार तब्बल 1173 महिला या जिल्हा परिषदेच्या कर्मचारी असूनही या योजनेचा लाभ घेत असल्याचे स्पष्ट झालं आहे. याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास विभागाने एक अत्यंत महत्त्वाचे पत्र जारी करून या सर्व महिला कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. या पत्रानुसार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना म्हणजेच सीईओ यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियमांनुसार या बोगस लाभार्थी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून त्याचा अहवाल सादर करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. कारण जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे संपूर्ण अधिकार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाच आहेत. आता प्रश्न उरतो की या कर्मचारी नेमक्या कोण आहेत? मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा समावेश असण्याची शक्यता आहे, कारण अनेक ठिकाणी अपात्र असतानाही त्यांच्याकडून अर्ज भरण्यात आल्याचे यापूर्वीच निदर्शनास आले होते. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या महिलांवर नेमकी काय कारवाई होणार? या प्रकरणी कारवाईचे सर्व अधिकार सीईओ यांना देण्यात आले आहेत. यामध्ये घेतलेल्या लाभाची वसुली करण्यापासून ते सेवेतून निलंबित करण्यापर्यंत किंवा त्याहूनही कठोर कारवाई केली जाऊ शकते. मात्र एक गोष्ट निश्चित मानली जात आहे, ती म्हणजे आत्तापर्यंत घेतलेल्या सर्व हप्त्यांची 100% वसुली या महिलांकडून केली जाणार आहे. जिल्हा परिषदेकडून काय कारवाई केली जाते याचा अहवाल लवकरच राज्य शासनाला सादर केला जाईल. ही कारवाई फक्त जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांपुरती मर्यादित नाही. इतर शासकीय विभागांमध्ये काम करणाऱ्या आणि अपात्र असतानाही लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची ही माहिती शासनाकडे पोहोचली असून त्यांच्यावरही लवकरच अशाच प्रकारची कारवाई केली जाणार आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास शासनाने आता माझी लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थ्यांना शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे अपात्र असूनही जर कोणी लाभ घेत असेल तर त्यांनी वेळीच सावध होण्याची गरज आहे. हे होते या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट. आपल्याला ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.